तर काय सांगाल आजच्या शर्यती होत्या आजची शर्यत आपली टेस्टर तोंडरेचा आपला नाव होता एक आठ गोंड्यांवर आठ गोंड्यांवर नाव असताना आपल्या अर्ध्या गोंड्यावर दूर झालेले आपले ते तोंड्रेवाले आणि छान अशी गाडी पाहाली स बैलासोबत होता आमच्या लखनसोबत बबलूशेठ फुलोरे द्वारलेवाले यांचा हरण्या ारले आणि लखन ही गाडी अतिशय चांगली पळणार होती आम्हाला माहीत होतं त्याच्यासाठी आम्ही ही गाडी पळवलेली आहे किटकाळीच्या अड्यात आणि अशी गाडी पळव म्हणजे चांगला असा विजय झालेला दादा काय सांगणार जो तो लखन लखनच करतो आणि तो बैल तुमच्या धावणीला तुमच्या वडिलांच्या नावाने पळतोय काय वाटतं त्याबद्दल विषय हा असा आहे की लखन हा बैल सध्याला महाराष्ट्रामध्ये सर्वात तुफान असा वेगाने धावणारा बैल आणि सर्वात अशी चर्चा आहे त्याची लखनची आणि तो बैल आपल्या धावणीला आहे की सर्वात मोठं आपलं भाग्य आहे कारण का आज बैलाला खूप ठिकाणी मागणी आलेली कुठेतरी माणुसकीचा हिशोब येतो त्यांनीसुद्धा माणुसकी दाखवलेली त्यांनी एकच सांगितलेलं जवळपर्यंत मुंबईमध्ये बैठ पळाली तवपर्यंत कैलासशी मोहनशेठ राऊत यांचंच नाव नाही बैल पळ तर आज पण दादा आपला भारत केसनी कुठे इंडिया हरण्यासोबत गाडी पाळाली आणि खूप अशी म्हणजे वेगाचा काय भानच नव्हता हो चांगली फार छान अशी गाडी पळाली त्याच्यानंतर परत माझी पहिली शरद जिंकल्यानंतर परत माझी दुसरी शर सुद्धा जमलेली आहे आतिष पाटील शिजपाडा यांच्यासोबत आणि पाल्याचा बादल यांच्यासोबत माझी दुसरी शर्यत आहे आता ही तीही गाडी पळायला जातो दा। तर दादा ड्रायव्हरबद्दल आणि फर्टी मेकरबद्दल काय सांगा ड्रायवर हा माझ्या घरातला आहे काळू ड्रायव्हर कारण का बऱ्याच वेळेस ज्या ज्या वेळेस काळू ड्रायवर बसत नाही त्या त्या गाडी गाडीजवळ हरल्यावर सर्वात दुःख काळू ड्रायव्हरला होतं तो मला संध्याकाळी कमी चार पाच फोन करतो दादा असं झाला तसं झाला माझी खूप इच्छा असते काळूला बसवायची पण काय असतो कधीतरी दुसऱ्यांचा पायरा केल्यानंतर त्यांचाही सुद्धा ऐकायला लागतो त्यांचाही ड्रायव्हर बसवायला लागतो त्यांचा बैल त्यांच्या ड्रायव्हरच्या हातावर चांगला पळतो त्याच्यावर कुठेतरी माघार घ्यायला लागते ना मग काळूला आपण बसवत नाही पण काळू ड्रायव्हर आमचा अतिशय जिद्दीचा ड्रायव्हर आहे आणि आमच्या घरातला ड्रायव्हर आहे सुट्टी मेकर सुट्टी मेकर आज जालन्याचा त्यांचीच पोर असतात आवी वगैरे ही चांगली पोर आवी आहे अजून विकास आहे लखनला सोडणार आहे चांगली सुट्टी मेकर करतात दादा काका प्रवीण भाऊ राऊत उपशहर प्रमुख आज ते तेही सुद्धा एक म महाराष्ट्रातले चांगले असे चॉकी होते आणि आज ते सुद्धा नगरसेवक आहेत आणि वडिलांचा वारसा चालवण्यासाठी त्यांनी माझ्याकडे धुरं सोपवलेली आहेत कारण का त्यांना बऱ्याच काळाचा राजकारणामध्ये त्यांना टाइम द्यावा लागतो त्यांनी आज सांगितलेलं की दादाचं नाव हे कसं टिकेल हे तुम्ही सगळ्यांनी बघा आणि मी सुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे दादाचं नाव आहे अजरामर झालं पाहिजे कारण का माझे वडील कैलासशी मनशुखराऊ दे बैलगड क्षेत्रातले नामांकित बैलगाडा मालक होते हे सर्व सर्वांना माहिती आहे तसेच आमचे पप्पांचे मित्र आज ते आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून काम करतात आमचे काका असतील आमचे आप्पावारे असतील हे आणि विषय असा होतो की आज त्यांच्या मुलाबरोबर माझ्याबरोबर ते आज सोबत राहतात ह्याच्या एवढा माझ्यासाठी अभिमान कुठला आहे कारण का माझ्या वडिलांबरोबर राहत होते आज ते त्यांच्या मुलाबरोबर राहत आहेत माझ्यासोबत तर यो मला सर्वात आनंद आहे दादांना एवढं मोठं पद आहे तरी ते तुमच्या वडिलांच्या पावला पाऊल ठेवून तुमच्यासोबत शर्यतींना प्रत्येक अट्ट्या देत आहे त्याबद्दल काय सांगण्यात दादा प्रवीण भाऊ हे राऊत कुटुंबाचं एक खांब आहे कारण का मौन शट गेल्यानंतर माझे वडील गेल्यानंतर जे सर्व आमचं घरदार असेल सर्व राजकारण असेल सर्व प्रवीण प्रवीणबाब आमचं बघतात कारण का घरामध्ये खंबीर नेतृत्व त्या टायमाला मौनशेट गेल्यानंतर बऱ्याचशा अशा लोकांना वाटलं की राऊत कुटुंब संपलेलं आहे पण ते आमच्या प्रवीण काकांनी परत नव्यानं सुरुवात करून परत आईला माझ्या नगराध्यक्ष बनवले घरात तीन नगरसेवक निवडून आणले पर राजकारणाचा वारसा बिझनेस असेल सर्व तसंच त्यांनी तिथंच आणून ठेवलं म्हणजे जे जे सुरळीत गाडी चाललेली तिथंच परत एकदा त्यांनी आपला सर्व विजयाची जी धुरा असतात ती तशीच राव कुटुंबाच्या हातात परत गेलेली आणि दादा नगरसेवक तीन घरातील तुम्हाला क्षेत्रात शर्यतीचं पद आहे त्याबद्दल काय सांगा त्याच्यासाठी अध्यक्ष संदीप बाई मालिक यांनी आणि माझ्या मुंबईनी सर्व की मोहन गेल्यानंतर आकाश हा शर्यतीमध्ये असतो तर त्याला आपण कुठलं तरी पद द्यावा कारण का मोहन शेठच्या रूपात आपण आकाशला बघूया त्यासाठी मला रायगड ठाण्याने मला उपाध्यक्ष पद दिलेलं आहे आज तुम्ही बघता आम्ही पदाचा कुठलाही गैरवापर न करता शरद जिंकलो तरी कुठंही जल्लोष करत नाही आणि शरद हारलो तर कुठंही कधी कोणाला दोन म्हणजे कधी कोणाला वाईट बोलत नाही कारण का हे बैलगाडी क्षेत्र आहे हा एंटरटेनमेंटचा खेळ आहे शेतकऱ्याच्या जीवाचा खेळ सर्वजण आपण एकत्र मिळून येऊन हा शोक करतो आणि शरद झाल्यानंतर जो आनंद होतो तो खूप वेगळा असतो कारण का पैशावर शरद नव्हता गुलालाची जी शरद असते गुलालाला महत्त्व आहे मुंबईमध्ये आणि तो गुलाल मिळाल्यानंतर जो आपला आनंद असतो शेरेवर हा खूप मोठा असतो तर दादा काशीबद्दल काय सांगा खूप दिवस झाले काशी संपला ही चर्चा सगळीकडे चालू आहे मी बोलत नाही काशी संपला असं सांगतात पण तो मध्येच उठतो आणि डायरेक्ट गुलाल घेतो आणि सगळ्यांचे तोंड तोंडाबद्दल कर, बंद करतो त्याबद्दल <coughs> सांगा कसं असतं ना माणसाचं पण एक हे असतं बघा आता कधी कधी माणसाला दुखापत झाल्यानंतर तो बेड रेस्ट घेतो क्रिकेटरचा असेल तो बेड रेस्ट घेतल्यानंतर काही म्हणजे फिल्डर्स काय बोलतात हा फिल्डर संपलेला आहे तर त्याच्यानंतर तो रिकवर झाल्यानंतर परत खेळायला लागल्यानंतर परत त्याची चर्चा अशी होते तसंच काशीचं आहे त्याला सर्वात असा प्रॉब्लेम आहे लिगामेंटचा लिगामेंटचा प्रॉब्लेम असल्याने बरेचशी अशी बैल फेल झालेली आहेत तरी पण तो त्याच्या स्वतःच्या हिमतीवर आणि जीवावर सुद्धा काशी पळतो हो। पण आता काही कारण तर चार पाच शर्यतींनी मुंबईमध्ये जिंकल्या सर्व टॉपच्या शर्यती केल्या पण परत त्याच्या लिगामेंटचा प्रॉब्लेम झाल्यामुळे एक शहर हरल्यानंतर आम्हालाही सुद्धा त्याचं दुखणं कळतं त्याच्यामुळे आम्ही परत त्याला कराडला माझा मित्र हर्षल पोळ याच्याकडे आम्ही परत बैल पाठवलेला माझा सुंदर मैदानात दिसत नाही सर्वात मोठी खंत त्याच बैलाची आहे सुंदरची आज तो जर मुंबईमध्ये असता तर सर्वांचा एकदम कारण जी कार्यक्रम झाला दोन हजार तेवीस चोवीस ची जी सुरुवात झाली अतिशय धुमाकूळ घातला होता सुंदरने आणि अचानक सुंदर मैदानात दिसण्याचा बंद झाला त्याबद्दल काय आज तुम्हाला समजा त्याचं नाव घेतलं तर काटा येतो अंगावर कारण का बैलाला लंपी झाल्या खरतूक झालेलं आहे लाल म्हणतात काटावर आणि आपल्या मुंबईला खरतूक म्हणतात बैलाच्या पोटात लाळ गेल्यामुळे बैलाला थोडा दम लागतो जास्त कारण का आज बैल एवढा स्पीडचा होता आतून जो हायर स्पीड आहे बैलाला मुंबईमध्ये कुठल्याच बैलाला नव्हता आणि जी जी शर्यत त्यांनी केलेली ती ती आमच्या जिद्दीची शर्यत केलेली आहे एकही शर्तीत पराभव नाही त्याचा प्रत्येक शर्यती विजय आहे एक दोन माशा मोजून शर्यती असतील त्याची चुकी नसताना दुसऱ्या बैलाची चुकी आहे तेव्हा तो शरद हरलेला कारण सात गाड्यात लास्ट टाईम आम्ही बघितला <laughs> सुंदर आणि काशी गुतून पण अतिशय चार ते पाच छकड्याने निर्विवाद वर्चस्व घेतलेला त्याबद्दल गर, त्या घरची गाडी आपली वन बी एच के फ्लॅटला आपण पळवली होती कारण आम्ही नियोजन केलं तर होता दुसऱ्या बैलाचा पण त्या बैलाचा काहीतरी आजारी झाल्यामुळे मग तो कॅब पाहिला कॅन्सल झाला काशीचा मग आम्ही आपली घरचीच गाडी पळवायची ठरवलेली जुकार गुतून पण एवढं स्पीड लागलेला घरच्या गाडीला दुसरी फेरी सेमीला पण गाडी पास झाली होती पण काय झालं गाडी थोडी मागून लेट सुटली त्याच्यामुळे नाही तर सेमी पास झाली असते तर जी गाडी सेमीला फायनल मारली सेमीची गाडीनी सेमी पास केलेली त्याच गाडीने फायनल मारलेली आहे काशीच्या सेमीमधली शंभर टक्के ती जर गाडी सेमीचं पास झाला फायनल सुद्धा आपलीच झाली असते दादा तर लखनबद्दल थोडं विचारतो ज्या बैलाबद्दल खूप अशी मागणी चालू आहे जो तो सांगतो मला लखन सोबत पळायचं आहे लखन सोबत पाळायचंय लखन सोबत पाळायचं पण तो बैल तुमच्या दावणीला सध्या तुमच्या वडिलांच्या नावाने पळतोय काय अभिमान आहे याचा प्रश्न माझे काय काय प्रयोग खरंच खूप धन्यवाद आज या खिडकरी मैदानामध्ये येत असताना म्हणजे आज मैदानामध्ये मी आलो त्यानंतर मला ते पुन्हा पूर्वीचे दिवस आठवले तर मी आणि माझा दादा म्हणजे त्याचे वडील मोहन कैलसी मोहन होतो आम्ही ह्या शर्तीला प्रत्येक त्या खिडकरीच्या अड्ड्याला असतो आणि मी स्वतः जास्ती होतो म्हणजे मी बैला हरकल जो आणि त्या टायमाला आमच्या सर्व घरातली ही जुनी मंडळी आहेत आमच्या आप्पा वारे असतील आमच्या असेल डबळे असतील हे म्हणजे त्या टायमाचे आमच्या खांद्याला खांदा लावून ज्या शर्यतीमध्ये उभे राहायचे तेच तसंच आज पुन्हा ते तसंच त्यांचं मला जे खेळ चित्र दिसते ते तसंच आहे आणि पुन्हा तर त्या जोशाने जोमाने आम्ही शेत करतो आमचा खेळ पन्नास वर्षाचा खेळ आहे परंपरा आहे म्हणजे आजोबा असतील म्हणजे वडील असेल तर मी असेल सो आला की आम्ही राजकारणात असता असल्या कारणाने मला टाईम कमी होतो मध्ये येण्यासाठी पण त्यासाठी आम्ही पूर्ण जबाबदारी दाऊद पर्यावरण जबाबदारी आहे त्याला कुठल्या आकाश आकाशराव ह्याच्याकडे सोपवलेली आहे आणि ती तो जबाबदारी अतिशय चोखपणे पार पाडत असतो याचा मला खूप आनंद वाटतो आणि अजूनमधून मला जर टाईम भेटला तर मी येत असतो आज पुन्हा लखनबाई आणि आज माझ्या आरण्या हिंदी केसरीबाई लखनबाईलाशी जे मालक आहेत ते माझे चांगले मित्र संजय संजयराव त्यांच्याशी बोलणं केलं त्यांनी मला पहिल्या टायमाला पण बैल लगेच दिला तर भाऊ मुंबईमध्ये जर बैल पाळला तर तो तुमच्या नावाने बैल पाळला मागच्या टायमाला पण त्यांनी लगेच मला एका एका शब्दावर बैठकसुद्धा बोलून इथे शर्यती झाल्या आला की साताऱ्यामध्ये तो फायनल करून आला होता बेट एक नंबर केलेला तरी पण एक दोन दिवस फक्त त्याचा कालावधी होता का तो दोन दिवस फक्त त्याला घ्या भेटल्या त्याच्यानंतर पूर्ण गुनुली तर पा दोन फेरे त्याच्यानंतर फक्त एक दिवसाचा आता फक्त गॅप आहे आणि एक दिवसाच्या गॅपमध्ये पुन्हा तो केसरी आणि आपलं लखन पाळाला आणि अतिशय सुंदर अशी सादर केली खूप आनंद वाटतो आणि ती जे सर्ज रावेत आणि त्यांचे बघू आहेत अतिशय प्रेमळ माणसं आहेत आणि त्याला शब्द दिला तर दिला जसे तुम्ही जसे बोलले का मुंबईमध्ये त्याला मागणी आहे का मी ल दोन लाख देतो तीन लाख देतो पण मला एका फेऱ्याला माझ्या ह्या बैल द्या त्या बैला त्या व्यक्तीने कसं प्रश्न जो तुम्हाला पद आहे महाराष्ट्र काय भार आहे भारत तुम्हाला शर्यती पण खेळायचे आहे स्वतःचे पण बैल आहेत आणि हे पद पण सांभाळायचे त्याबद्दल काय तुम्हाला मग तुम्हाला सांगितलं ना पदाचं जेवढं मुंबईने आपलं पदाची जबाबदारी दिलेली कारण का नेतृत्व दोन जिल्ह्यांचं करणं ही सर्वात मोठी गोष्ट आहे ठाणे जिल्हा आणि रायगड जिल्हा खूप मोठे जिल्हे आहेत या जिल्ह्यांमधून जर आपल्याला जर जर जा पदाचा जर उपाध्यक्षपदाचा जर पद दिलं आहे तर ही सर्वात मोठी गोष्ट आहे पदाची आपल्याला कारण का ठाणे रायगडमधला प्रत्येक माझा वैगडा क्षेत्र माझा शर्यती करणारा माझा भाऊ आहे भाऊ बंद करून आपण शर्यती सर्वांशी खेळल्या पाहिजेत आणि काय पदाचा कुठलाही आपण गैरवापर कधीच करत नाही कारण मी स्वतः पदाचा असल्या कारण माझ्या सर्व मुलांना माझ्या भावांना सर्वांना सांगतो की आपण जिंकल्यानंतर जल्लोषा कमी प्रमाणात करा आणि काही आवाज सुद्धा केला नाही तुमची शरीरात आल्यावर आमचा हा जल्लोष असाच असतो आमची पहिल्यापासून माझे वडील असल्यापासून ते आतापर्यंत आम्ही कधीच जिंकल्यावर कधी उरळून जात नाही आणि हरल्यावर कधी पळून जात नाही हा आमचा बैलगड क्षेत्राचा ना ती आणि विषय काय असतो आपण आपल्या मुलांना सांगितल्यानंतर कारण प्रवीण काका नसल्यानंतर मला सर्व बारका प्रतीक असेल आमचं सागरदा असेल आमचं सचिन असेल आमची सर्व टीम आमचं संदीप असेल एवढी आमची सर्व घरातली मंडळी ही आपलं माझ्या म्हणजे आता मेन नेतृत्व मी करतो तर माझ्या शब्दावर सर्वजण आपले असतात आणि एवढ्या घरच्यानंतर सर्वांचा डोळा असं की मुलं सर्व शर्तीला गेल्यानंतर आहेत त्याच्यानंतर आपल्याला सर्व लक्ष देणं काम आहे कारण का तुतु मैमा ही भांडणं झाल्यावर लगेच तुतू मैमा होतं आणि कसा होतो आपण जल्लोष केल्यानंतर समोरचाही जल्लोष करतो मग त्याच्यामुळे आपण जल्लोष कसा कमी करेल आणि समोरच्याला जिंकल्यानंतर त्यालाही ठीक आहे यांनी जल्लोष केला नाही थोडासा जल्लोष करून गुलाल टाकून जे बोट करून माणूस निघून जातो मग जल्लोष करणं तेवढा जल्लोष करा जो आपल्याला सहन एकच प्रश्न शेवटचा घरच्यांचा प्रतिसाद कसा आहे घरच्या आपल्या मा, महिला मा, असतील बहिणी ताई त्यांचा प्रतिसाद लेडीजचा प्रतिसाद कसा आहे प्रश्न त्याला विचारला पण उत्तर मी देतो त्याला प्रश्न केल्यामुळे उत्तर मिळतो कारण अतिशय आमचा दोनशे माणसांचा कुटुंब दोनशे माणसाच्यामुळे आम्ही सहा आहेत आमचे अठरा कुटुंब आहेत पाचशे आमचे दहा ते बारा